हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या जीवनात सगळ्या तुमच्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू देत अशी स्वामींचरणी मी प्रार्थना करते. मला एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला. गोकर्णीचा विषय जो मी तुमच्या पुढं मांडला होता, भरपूर जणांना गोकर्णीचे मी सांगितलेल्या उपायांचा लाभ देखील झालेला आहे आणि तुम्हाला सगळ्यांना तो व्हिडिओ खूप आवडला. पण आपले जे परिवारातील सदस्य आहे, बऱ्याच जणांनी गोकर्णीचे रोप अजूनही घरी आणलेले नाही आहे. म्हणूनच आज मला ही गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की अपराजिता घरात असायलाच हवी. गोकर्ण गाईच्या कानाच्या आकाराचे असणारे हे फूल, याचा अनुभव अनेक जणांना आलेला आहे, तर तुम्ही देखील हा अनुभव जरूर घ्या. वास्तुशास्त्रात गोकर्णीचे फूल हे घरात सुख, शांती, समृद्धी व नशिबाचे दार उघडण्याचे प्रतीक मानले जाते. हे तुम्हाला माहीत आहे का? गोकर्णीचे फूल महादेव, विष्णुदेव, शनिदेव व देवी दुर्गा, लक्ष्मी मातेला देखील अत्यंत प्रिय आहे. म्हणूनच त्यांच्या पूजनामध्ये, पूजेमध्ये या फुलांचा वापर केला जातो. घरात जर गोकर्णीचा वेल वाढला ना, तर त्या घरामध्ये सुख समृद्धता तर येतेच येते, पण त्याशिवाय त्या घरातील व्यक्तींचा कोणत्याच गोष्टीत कधीच पराजय होत नाही, हे लक्षात घ्या. हे पूर्वापार सांगितलेलं आहे, म्हणूनच या फुलाचं नाव अपराजिता आहे. जसजसा हा वेल वाढत जातो तसतसा आपल्या आयुष्यामध्ये अनेक गोष्टींमध्ये आपल्याला सक्सेस मिळत राहतो, मागे वळून पाहायला लागत नाही कधीच. याचा वापर कसा करायचा हेच आपण आज पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आपल्या स्तुतीच मराठी कॉर्नर या चॅनलला सबस्क्राईब जर केले नसेल, आज प्रथम हा व्हिडिओ पाहताय तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी या आधी देखील गोकर्णीच्या फुलांबद्दल अत्यंत पॉवरफुल उपाय सांगितलेला आहे व त्याचा तुम्हाला सगळ्यांना चांगला अनुभव आला. म्हणूनच तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा, कारण आपल्या परिवारातील बरेच नवीन सदस्य आहेत ज्यांनी पाहिलेलं नाही आहे, म्हणून मला हे सांगण्याची तळमळ आहे. धार्मिक ग्रंथामध्ये गोकर्णीला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता या नावाने देखील ओळखले जाते. गोकर्णीच्या या छोट्याशा रोपाच्या प्रभावाने घरात आर्थिक समृद्धी वाढते, इन्कमचे अनेक सोर्सेस मिळू लागतात. हो, ही गोष्ट खरी आहे. एक इन्कम असेल तर दुसरा आणखी एक मार्ग मिळू लागतो तुम्हाला, की कोणत्या मार्गाने तुमच्याकडे लक्ष्मी आकर्षित होईल, हा खूप मोठा रिझल्ट तुम्हाला दिसतो.
जिथे भगवान विष्णू असतात, जिथे भगवान विष्णूंची कृपा असते, तिथे माता लक्ष्मी अखंडितपणे वास करते. महादेवाला देखील हे फूल अत्यंत प्रिय आहे. जेव्हा तुम्ही महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करता, त्यानंतर हे फूल चढवता, तेव्हा जी इच्छा तुम्ही मागता ती शीघ्र त्वरित ती इच्छा पूर्ण करण्याची ताकद या फुलामध्ये आहे असे म्हटले जाते. जर तुम्हाला साडेसातीचा त्रास जाणवत असेल ना, शनीची ढय्या आहे किंवा पनौती चालू असेल, तर तुम्ही गोकर्णीच्या या झाडाची दर शनिवारी पूजा करायला पाहिजे, दिवा लावला पाहिजे. गोकर्णीचे फूल शनी महाराजांना अर्पण केल्याने ते प्रसन्न तर होतातच, पण त्यांचा कोप देखील शांत होतो असे म्हटले जाते आणि याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्यावा असे मला वाटते. या फुलामुळे घरात सकारात्मकता वाढते, मन शांत राहते, हाती घेतलेल्या प्रत्येक कामात यश मिळू लागते. जे आजपर्यंत कोणतेही काम तुम्ही हातात घेतले तर ते यशस्वीपणे पार पडत नव्हते, 90 ते 99% पुढे जाऊन पुन्हा तुम्ही माघारी येत होता, तर ह्या गोष्टी पुन्हा तुमच्या आयुष्यात घडत नाही असं या फुलाचा चमत्कार तुमच्या आयुष्यात जरूर दिसून येतो. हे रोप तुम्ही घराच्या मुख्य दरवाजाजवळ ठेवू शकता उजव्या बाजूला, किंवा मग तुम्ही सरळ उत्तर दिशेला ठेवू शकता, उत्तर पूर्व म्हणजे ईशान्य दिशेला देखील ठेवू शकता. म्हणजे जसजसा हा वेल वाढत जाईल तस तशी तुमची प्रगती ही होत जाईल. पावसाळ्यात तर या गोकर्णीच्या वेलाला खूप बहर येतो, म्हणूनच यावेळेस पावसाळ्यामध्ये तुम्ही हा गोकर्णीचा वेल आपल्या घरी जरूर लावला पाहिजे. आपल्या ज्या आयुर्वेदिक घटकांमध्ये किंवा आपल्या ब्युटी प्रोडक्ट्समध्ये देखील या गोकर्णीच्या फुलांचा खूप वापर केला जातो. ब्युटी प्रोडक्टमध्ये किंवा तुम्हाला ब्युटी टिप्समध्ये या फुलांचा वापर केलेला आढळतो आणि याचा रिझल्ट देखील खूप छान येतो. पंचकर्मात देखील या फुलांना महत्त्व दिलेले आहे. या फुलांचा जर चहा बनवून पिला तुम्ही, चहा या फुलांचं पाणी उकळून घ्यायचं, त्यामध्ये हे फुलं टाकायची, मध किंवा गूळ टाकून जर हा चहा पिला तर शरीरातील सगळे विषारी घटक, टॉक्सिन्स बाहेर पडले जातात व आपले शरीर निरोगी राहते. असे एक ना एक अनेक प्रकारे बहुगुणी असणारे हे रोप आपल्या घरात असलेच पाहिजे याची आठवण करून देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ किंवा आजचा हा विषय मी तुमच्या पुढं पुन्हा शेअर केला आहे. तर आपल्या जवळच्या व्यक्तींना जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे या पूर्वापार चालत आलेल्या फुलांचे चमत्कारिक लाभ व महत्त्व त्यांना देखील मिळेल. आणि ह्या गोकर्णीचा जो स्क्रीनवर आलेला जो व्हिडिओ आहे तो देखील तुम्ही पहा, कारण यामध्ये मी महादेवाची अखंड कृपा व यासोबतच मनोवांछित इच्छा पूर्ण करणारा उपाय तुम्हाला सांगितलेला आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.